नमस्कार. बहिणाबाई चौधरी लिखित कशाले काय म्हणु नई ही कविता आज आपण बघणार आहोत. निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नई, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नई. ज्याच्यामधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नई, धावा ऐकून अडला त्याले पाय म्हणू नई. दुधावर आली बुरी तेले साय म्हणू नई, जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नई. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नई, जन्म दात्याले भोवला त्याले लेक म्हणू नई. ज्याच्यामधी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नई, ज्याच्यामधी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नई. निजवते भुक्या पोटी तिले रात म्हणू नई, आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नई, त्याले हात म्हणू नई. धन्यवाद.